कोपरगाव शहरामध्ये सध्या पावसाने लाईन ट्रिप झाल्याची वारंवार कारणे देऊन रात्री आणि दिवसा वीज गायब झाल्याने नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष वाढला आहे. एकीकडे वीज वितरण कार्यालयाकडून भरमसाठ झालेली विजेची वाढ, त्यातच वारंवार होणारा खंडित वीज पुरवठा यामुळे सर्वसामान्य व्यापारी तसेच नागरिक मोठ्या प्रमाणात त्रस्त झाले आहेत. विजेचा कारभार सुरळीत व्हावा यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून 8 दिवसापूर्वीच याबाबतचे निवेदन देण्यात आले होते. विजेचा कारभार सुधारित व्हावा अशी माफक अपेक्षा त्या निवेदनात करण्यात आली होती. मात्र असंवेदनशील अधिकारी व कर्मचाऱ्यांमध्ये कुठल्याही प्रकारचा कामामध्ये फरक दिसून येत नसल्याने अखेर आज दिनांक मंगळवारी 16 जुलै रोजी मनसे शहराध्यक्ष सतीश काकडे यांच्या नेतृत्वाखाली महावितरण कार्यालयासमोर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे घोषणाबाजी करत चक्क टीव्ही व ट्यूबलाईट फोडून वीज वितरण कार्यालयाच्या कामाचा निषेध व्यक्त केला आहे. या आंदोलनामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपशहर अध्यक्ष अनिल गाडे, हिंदू सम्राट संघटना संस्थापक बापू काकडे, तालुका संघटक नवनाथ मोहिते, कामगार सेना तालुका अध्यक्ष संजय जाधव, विद्यार्थी सेना उपशहर अध्यक्ष अनिल सुपेकर, अजिंक्य काकडे, सुरेश सुपेकर, अभि पवार, किरण आवारे, रोहन पवार, संजू सुपेकर, बल्ली पाटोळे, प्रतीक त्रिभुवन आदींसह मनसे सैनिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
एबीसीबी करती काय? खाली डोकं वर पाय. एबीसीबी करती काय? खाली डोकं वर पाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राज साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राज साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सतीश अन्ना तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनसे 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 मनसे.
गेल्या 8 दिवसापूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनातर्फे या MECBला आम्ही निवेदन दिलं होतं का बाबा आता ही लाडकी बहीण योजना आहे, तिची लाईट जाते, लहान पोरांना अभ्यास करायचा राहतो, तरी या MECBच्या डोक्यात अजून काही उजाड पडत नाही. आमच्या घरातले TV अक्षय हे पहा, आमच्या घरातले TV उडाले. आम्ही इथं येऊन ते आंदोलन जे केलंय हे बाहेर केलेलं आहे. पुढच्या वेळेस जेव्हा येऊ तर डायरेक्ट मध्ये घुसू आणि जे काही होईल त्याला जबाबदार MECB राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज मागणी आम्ही 8 दिवसापूर्वी ABCBला एक निवेदन दिलेलं होतं का 8 दिवसात लाईट सुरळीत व्हावा म्हणून, पण ABCBनं काय जो आहे तेच चालू होतं. आज आमच्या घरात TV लावतात, घरात TV लावायला गेलो तर लाईट कमी जास्त झाल्यामुळे TVच उडाला. त्याच्यामुळे घरचे बोलण्यापेक्षा आम्ही इथंच आंदोलन करू राहिलो. आज गेटच्या बाहेर केलं, उद्या ABCB फोडले आणि त्यांना अनुभव आहे आमचा का आम्ही ABCB फोडू शकतो, हा माणसाचा का त्यांना माहिती, पण आम्ही हा कसा करणार आहे? आता 8 दिवसात त्यांनी जर नाही क्लिअर केलं तर आम्ही हा फोडणार, म्हणजे त्यांच्या ABCB मध्ये पण जाऊ शकतो आम्ही. जय हिंद, जय.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.